मी त्याच डॉक्टर मुलीची आई बोलत आहे, जी एकतीस वर्षीय प्रशिक्षणार्थी डॉक्टर कोलकात्याच्या R G car medical college आणि हॉस्पिटलमध्ये अत्यंत कठोर परिश्रम मेहनत करत होती. हो, ती माझीच मुलगी होती, जिचं नाव मी मौमिता ठेवले होते, ज्याचा अर्थच आहे प्रेम. ती माझी मुलगी आणि मी तिची आई. माझ्या मुलीचे स्पेशलायझेशनमध्ये सुवर्णपदक जिंकण्याचे एक स्वप्न होते. नऊ ऑगस्ट रोजी ती छत्तीस तासांच्या शिफ्टनंतर घरी येण्याची मला अपेक्षा होती. सोबत बसून जेवण करून एकत्र गप्पा मारायची माझी इच्छा होती आणि माझ्या अपेक्षित वेळेनुसार ती तिच्या घरी परतली सुद्धा, पण नेहमीप्रमाणे परतते तशी नाही. आज काहीशा वेगळ्याच पद्धतीने ती घरी आली, हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्समध्ये, आणि तेही आपले डोळे बंद करून, निपचिप पडून, त्या सफेद कापडात कफनात गुंडाळून. माझी मुलगी माझ्यासोबत सगळ्या काही गोष्टी शेअर करायची. तिच्या मनातील येणारे तिचे प्रत्येक अनुभव मला सांगितल्याशिवाय तिला झोप येत नसे. कधीच माझ्यापासून ती काहीच लपवत नव्हती, कारण आम्ही दोघेच तिची दुनिया होतो. ती जे काही करायची ते फक्त आमच्यासाठी करायची. त्याही दिवशी आमच्या शेवटच्याच फोनमध्ये तिने परत काही माझ्याजवळ स्वतःचं मन उलगडलं, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळं काही खरं खरं सांगते. आणि त्याही मागील काही दिवसात अशा बऱ्याच गोष्टी तिने माझ्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्या काही आज मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्यावर कधी मी आणि तिच्या बाबांनी लक्ष घातलं असतं तर कदाचित हा दिवसही आमच्या नशिबात आला नसता. आज आमची मुलगी आमच्या जवळच असती. खूप मेहनतीने तिला आम्ही शिकवल्यामुळे मोठ्या लोकांच्या मागे लागून आपली मेहनत वाया घालवायची नाही, तुला डॉक्टर बनून मोठं नाव करायचं आहे असे नेहमीच तिचे बाबा म्हणायचे. म्हणूनच माझी मुलगी खूप दिवसापासून शांत होती. त्या डॉक्टरांबद्दल, त्या हॉस्पिटलबद्दल, त्या प्राचार्याबद्दल आणि प्राचार्यासोबत असणाऱ्या काही वेगवेगळ्या डॉक्टरांबद्दल माझ्या मुलीला खूप महत्त्वाच्या काही गोष्टी माहिती पडल्या होत्या आणि तिने त्यातल्या काही गोष्टीबद्दल आमच्याजवळही आपलं मन व्यक्त केलं होतं. पण तिचे बाबा तिला म्हणाले, एकदा तू तुझं शिक्षण पूर्ण कर, डॉक्टर हो, नंतर हुशारीने या गोष्टीसोबत लढ, कारण हे श्रीमंत लोक आपल्यासारख्या गरीब लोकांना जुमानत नसतात. त्यांच्यासाठी पावर महत्त्वाची असते आणि ती पैशातूनच मिळते. म्हणून तू कशाकडेही लक्ष न देता आपल्या कामाकडे लक्ष दे. माझ्या मोमिताने सुद्धा तिच्या बाबांचं सर्व ऐकलं. आम्ही आई वडील म्हणून काही तिचे मित्र, लहानपणापासून तिचे असणारे सगळे शिक्षक माझ्या मुलीला योद्धाच म्हणायचे, कारण ती होतीच तशी खूप गुणी आणि हुशार. त्या दिवशी बलात्कार आणि हत्येचा बळी ठरलेली एकतीस वर्षाची माझी मुलगी मोठे शिखर जिंकण्याचे स्वप्न बघत होती. तिचे बाबा शिंपी म्हणजेच शिवणकाम करायचे आणि त्यातूनच पैसा जमा करायचे.
मी घरातील छोटी मोठी कामे करून त्यांना त्यांच्या कामात मदत करत असे. आम्ही आमच्या मुलीच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट केले. आमच्या मुलीनेही अभ्यासात कोणतीही कसर सोडली नाही. रात्रंदिवस चिकाटीने अभ्यास केला तेव्हा कुठं ती डॉक्टर झाली. आमच्या कुटुंबाने आयुष्यभर खूप संघर्ष केला आहे. आमचे घर त्या हॉस्पिटलपासून दहा पंधरा किलोमीटरवर असल्यामुळे आमच्या मुलीनं ते आरजीकर कॉलेज आणि हॉस्पिटल निवडलं होतं, जेणेकरून तिला बसने प्रवास करता येईल आणि आमच्याजवळ आमचा मुलगा बनून राहता येईल. आमच्या डॉक्टर मुलीने कोलकात्याच्या दाट लोकवस्तीच्या सोंदेपूर येथून तर आरजीकार हॉस्पिटलपर्यंतचा प्रवास केला. आमची मुलगी डॉक्टर होईपर्यंत आम्ही तिच्यासाठी खूप काही केलंय आणि अजूनही करत आहोत. परंतु आता आई वडिलांचे ऋण फेडण्याची पाळी मात्र आमच्या मुलीची म्हणजेच मोमिताची होती. पण आई वडिलांच्या आयुष्यात आनंद भरायच्या अगोदरच तिने हे जग कायमचे सोडले. पण माझी मुलगी स्वतःहून आम्हाला सोडून नाही गेली हो. तिला आमच्यापासून दूर करण्यात आलं. जिवंतपणे माझ्या मुलीला नर्क यातना भोगायला लावल्यात. आजही मी जेव्हा शांत बसते तेव्हा डोक्यात तेच विचार येतात. माझ्या अंगावर काटा येतो. माझी मुलगी त्या शेवटच्याही क्षणातही आमचाच विचार करत असेल ना, हे मला माहीत आहे. परंतु त्या दिवशी तिला किती वेदना झाल्या असतील ना, मरताना किती त्रास झाला असेल. तिची अब्रू लुटताना त्या नराधमांनी कुठे कुठे तिला हात लावले असेल, कुठे कुठे तिला बोचकले असेल. स्वतःला वाचवताना आमच्या मुलीनं किती संघर्ष केला असेल, किती धडपड केली असेल तिने. ती तर आम्हाला कायमची सोडून गेली, पण हे आठवून मी रोज मरते, कारण तिला आमच्यासाठी जगायचं होतं म्हणून तिने स्वतःला वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न केला असेल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तिच्या बाबांचे वय आता सदुसष्ट वर्ष आहे तर माझे बासष्ट. आम्ही एक गरीब कुटुंब असून आम्ही तिला मोठ्या कष्टाने वाढवले होते. डॉक्टर होण्यासाठी मोमिताने खूप कष्ट केले, पण आमची सर्व स्वप्ने एका रात्रीत चकणाचूर झालीत हो. बाप्पांचं आगमन होऊन विसर्जनही झाले. थोड्याच दिवसात आता देवी दुर्गाही बसेल. काल खूपच आठवण आली तिची, कारण आमच्या सर्व बंगाली कुटुंबाप्रमाणे आमचं कुटुंब, खास करून माझी डॉक्टर मुलगी देखील दुर्गा पूजेची आतुरतेने वाट पाहत होती. माझ्या मुलीने दोन हजार एकवीसपासून आमच्या घरी पूजा आयोजित करण्यास सुरुवात केली होती. आमच्या घरी पूजेचे हे तिसरे वर्ष होते आणि यावेळी मोमिताने एक मोठी पूजा आयोजित करण्याचा विचार करत होती. तिने तिचे पी जीचे शिक्षण पूर्ण केल्यामुळे हा एक खास प्रसंग होता, तिच्यासाठीही आणि आमच्यासाठीही. तुमच्या सर्वांसोबत सगळं शेअर करतच आहे, तर तिच्याबद्दलही काही गोष्टी खऱ्या खऱ्या तुम्हाला सगळ्यांना सांगते. आमच्या नात्यातील प्रत्येकजण तिला तिच्या चांगल्या शैक्षणिक गुणासाठी आणि मितभाषी वर्तनासाठी एक आदर्श म्हणून ओळखत होते. तिने इतका अभ्यास केला होता की जेई आणि मेडिकल नीट दोन्ही क्रॅक केले.
पण तिने एम बी बी एसची निवड केली आणि दोन सरकारी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अभ्यासक्रमासाठी ती पात्र ठरली. शेवटी तिने कल्याणी येथील J N M medical college hospital निवडले. जेव्हा तिने पी जी करण्याचा निर्णय घेतला तेव्हा तिने दोन वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पात्रता मिळवली आणि RJ car hospital निवडलं, जे आमच्या सोंदेपूरच्या घरापासून बसने एक तासाच्या अंतरावर आहे. ती एक सुशिक्षित मुलगी होती. तिला माध्यमिक इयत्ता दहावीमध्ये नव्वद आणि उच्च माध्यमिकमध्ये एकोणनव्वद गुण मिळाले होते. तिचे या गुणांवर आम्ही खूप खुश होतो. पण माझी माऊ नाखुश होती, जितका अभ्यास केला तितके गुण मिळाले नव्हते म्हणून. आमची ती एकुलती एक मुलगी होती. आमचं आयुष्य फक्त तिच्या भोवतीच फिरत होतं. ती आमच्यासाठी सर्वस्व होती. आई बाबा तुम्हाला खूप आनंद द्यायचा आहे नेहमीच म्हणायची. आता मागे नुकतेच घर दुरुस्त करून तिने कारही घेतली होती. तुम्हा दोघांना कारमध्ये बसवून खूप फिरवायचं आहे म्हणायची. पण आता मुलगीच राहिली नाही तर आम्ही त्या कारचं काय करणार? तिच्या आठवणीत मी कसं जगणार? आमचे कुटुंब गरिबीतून सावरत होते. माझ्या मुलीला प्राण्यांची, बागकामाचीही खूप आवड होती. कुणालाही ती लगेच मदत करायची, खास करून गरजूंना. एम बी बी एसचे शिक्षण घेत असताना कोविड साथीचा रोग आला होता, म्हणूनच तिने तिचे स्पेशलायझेशन म्हणून श्वसन उपचार निवडले होते. तिने आरजीकारला तिचे दुसरे घरच म्हटले होते. रुग्णांवर उपचार करण्यात ती मग्न होते. माझ्या मुलीला जास्त वेळ काम केल्यामुळे आणि अभ्यासात व्यस्त असल्यामुळे तिला झोपायलाही वेळ मिळत नव्हता. आठ ऑगस्टच्या रात्री सोळा तासांच्या दीर्घ शिफ्टनंतर ती सेमिनार हॉलमध्ये अभ्यास करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी आणि आराम करण्यासाठी गेली होती, जिथे तिच्यावर बलात्कार करण्यात आला आणि नंतर तिची हत्या करण्यात आली. माझ्या डॉक्टर मुलीसाठी आठ ऑगस्टची सकाळ नेहमीच्या दिवसासारखीच सुरू झाली होती. ती तिच्या व्यक्तिशीरपणासाठी प्रसिद्ध होती. आठ ऑगस्ट रोजीही रोजप्रमाणे सकाळी दहा वाजता ती RJ car मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या रेस्पिरेटरी मेडिसिन विभागाच्या ओपीडीमध्ये पोहोचली होती. ती तिच्या छत्तीस तासांच्या शिफ्टसाठी तयार होती. माझी मुलगी पूर्वी त्याच कॅम्पसमध्ये वसतिगृहात राहायची, पण गेल्या एक वर्षापासून घरूनच सुमारे चौदा किलोमीटर दूर असलेल्या RJ car हॉस्पिटलमध्ये ये-जा करत होती. त्याही दिवशी दवाखान्यात पोचताच ती नेहमीप्रमाणे तिच्या कामात व्यस्त झाली. तिच्यासोबत काम करणाऱ्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्या दिवशीही तिचा स्वभाव आत्मकेंद्रित होता, ज्यामध्ये असामान्य काहीही नव्हते. ना ती तिच्या चेहऱ्यावरून दुःखी दिसत होती, नाही उदास. तिच्याच एका सहकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये आली तेव्हा ओपीडीमध्ये रुग्णांची खूप गर्दी होती आणि म्हणूनच ती लगेच त्यांचा उपचार करण्यात व्यस्त झाली. त्या दिवशी सहा रुग्णांना तत्काळ दाखल केले होते, त्यामुळे चहा प्यायला सुद्धा तिला वेळ मिळाला नाही, असेच तिने मला सांगितले. त्या दिवशी तिच्या ओपीडीमधील त्यांच्या टीममध्ये वैद्यकीय अधिकारी, एक वरिष्ठ डॉक्टर, एक प्राध्यापक सदस्य तसेच एक इंटर्न आणि गृह कर्मचारी यांचा समावेश होता.
त्याच ओपीडी इमारतीतील दोनशे चार क्रमांकाच्या खोलीत दुपारी तीन वाजेपर्यंत त्यांचे वर्क सेशन होते. त्यानंतर ती आपल्या वार्डात आपल्या टीममध्ये सामील झाली. त्यांच्या टीमने बाहेरच जेवणाची ऑर्डर दिली होती. ती कामात व्यस्त असल्याने आणि जेवण करायला उशिरा आल्याने तिच्या संघातील डॉक्टरांनी तिचे जेवण बाजूला ठेवले. ती दुपारी तीन नंतर कामातून फ्री होऊन आली आणि तिने शेजारच्या स्लीप रूममध्ये दुपारचे जेवण केले. माझी मुलगी थोडी लाजाळू होती, पण खूप केंद्रित होती. उशिरा जेवल्यानंतर ती तिच्या युनिटमधील रुग्णांची काळजी घेण्यासाठी पटकन परत निघून गेली. तिच्या हॉस्पिटलच्या आपत्कालीन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील ऐंशी गटाच्या विभागात सहा युनिट आहेत, असे ती बोलायची. आणि नऊ ऑगस्ट रोजी उशिरा दुसऱ्या पीजी प्रशिक्षणार्थी डॉक्टरांना आराम मिळेपर्यंत आज हेच तिचे कामाचे ठिकाण होते त्या विभागात. मी जेव्हा तिच्यासोबत बोलले तेव्हा माझी मुलगी मला म्हणाली, आज वार्डात खूप काम आहे मम्मी, जेवणही लेट झालं. त्या वार्डात आल्यानंतर ती रात्रीच्या वेळीही युनिटची जबाबदारी सांभाळत असे. त्या दिवशी तिने रुग्णांच्या उपचारांच्या फाईल्स एकत्र केल्या आणि त्यांच्या औषधाबाबत डॉक्टर अधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. तिला ज्या काही गोष्टी पटल्या नाहीत त्या स्पष्टपणे तिने मांडल्या. दिवसा तिच्यासोबत तिसऱ्या वर्षाचे पीजी डॉक्टर काम करत असले तरी रात्री ती तिच्या युनिटची जबाबदारी सांभाळत होती, ज्यात दोन प्रथम वर्षाचे पीजी डॉक्टर, एक इंटर्न आणि एक गृहकर्मचारी होता. त्यांना ती नेहमीच परिपूर्णतेच्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करत असे, कारण माझी मुलगी होतीच तितकी हुशार. त्याही दिवसाच्या मध्यरात्री तिने जेवण केलं. नंतर परत मला तिचा फोनही आला. माझ्या मुलीनं तिच्या बाबांची काळजी घ्यायला सांगितली. त्यांना बीपीच्या गोळ्या वेळेवर दे म्हणून मला बजावलं. मीही जराशी तिला रागवले, सारखं काम करत बसू नको बेटा, वेळेवर जेवण करत जा. आरामही शरीराला आवश्यक असतो. स्वतःची काळजी घे. मम्मी करते मी वेळेवर सगळं. माझं जेवण झालं, आता तुम्हीही जेवण करा, म्हटली. नंतर ती सेमिनार हॉलमध्ये जाण्यापूर्वी वॉर्डमध्ये परत आली. सगळ्याच रुग्णांना तिने एकदा बघितलं, चेक केलं. नऊ ऑगस्टच्या रात्री जवळजवळ दोन तासाच्या सुमारास ड्युटीसाठी पोचल्यावर सोळा तासानंतर ती विश्रांतीसाठी सेमिनार हॉलमध्ये गेली. काही इमर्जन्सी असेल तर मला बोलवा, मी लगेच येईल, इंटर्न डॉक्टरांनाही सांगितलं. परंतु ती झोप माझ्या मुलीची शेवटची झोप ठरली हो. ही घटना किती क्रूर असेल याचा विचार करूनच माझे मन खूप रडते. या घटनेनंतर नऊ ऑगस्टला सकाळी रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये माझ्या डॉक्टर मुलीचा मृत्यूदेह त्या हॉस्पिटलच्या डॉक्टराला आढळून आला. आणि मग त्या दिवशी सकाळी अकरा वाजता आम्हाला हॉस्पिटलच्या सहाय्यक अधीक्षकांचा फोन आला.
की तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे, तुम्ही लवकर या. त्यांनी किती सहजपणे आम्हाला ही बातमी दिली, पण त्यांचं ते बोलणं ऐकून आमच्या पायाखालची जमीन सरकली. आमचं आयुष्य संपलं असं वाटलं, पण तरीही काहीतरी आशा मनाशी घेऊन आम्ही घाईघाईतच त्या रुग्णालयात गेलो. तिथे आधीच खूप गर्दी जमलेली होती. तिथं पोचल्यानंतर आम्हाला तिचा मृत्यूदेह लगेच बघूही दिले जात नव्हते. विचार करा, नऊ महिने नऊ दिवस मी ज्या मुलीला माझ्या पोटात ठेवले, लहानाचे मोठे केले, वाढवले, आज तिलाच बघण्यासाठी मी लोकांची विनवणी करत होते. मला एकदा तिला बघू द्या म्हणून रडत होते. त्या लोकांच्या विनवण्या करत होते, पण तिथे कुणालाच या आईची दया आली नाही. तीन ते चार तास आम्ही तिथेच बसून होतो. दुपारी तीन वाजता आम्ही आमच्या मुलीला पाहिले त्या अवस्थेत. आम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल की आमच्या मुलीवर कधी अशी वेळ येईल. आमच्यावर जो प्रसंग त्या दिवशी आला असा प्रसंग कोणत्याच मुलीच्या आई वडिलांवर येऊ नये. कारण जिला लाडाकोडात वाढून मोठं केलेलं असतं अशा पोटच्या गोळ्याला असं जमिनीवर निर्जीव वस्तूसारखं पडलेलं, खेळून कोणीतरी वस्तू फेकून दिल्यासारखं पडलेलं बघून आत्माच हादरतो. त्या दिवशी आम्ही खूप दडपणाखाली होतो. आमचा तर विश्वास बसत नव्हता की ही आमची मुलगी आहे जी कालपर्यंत आमच्या डोळ्यासमोर होती. मुलीला बघताच क्षणी आम्ही दोघांनीही एकमेकांकडे बघितलं. आमच्या मुलीने आत्महत्या नाही केली हे आम्हाला लगेच समजलं. म्हणूनच मोमिताच्या वडिलांनी बोलण्याचा प्रयत्न केला, पण काही पोलिसांनी आम्हाला दाबण्याचाही तितकाच प्रयत्न केला. काही लोकांनी आमच्या गाडीचे नुकसान करण्याचाही प्रयत्न केला. सगळं काही नंतर खूपच घाईघाईत होत गेलं, जे समजायला आम्हाला खूपच वेळ लागला. आमच्या मुलीला शेवटचं जेव्हा घरी आणण्यात आलं तेव्हा तीनशे चारशे पोलिसांच्या टोळीने आमचं घर, आजूबाजूचा परिसर भरला गेला होता. घाईघाईतच आमच्या मुलीचे अंत्यसंस्कार करण्यात आले. आमच्या ओळखीतल्या काही लोकांना तिचं शेवटचं दर्शनही घेता आलं नव्हतं. अंत्यसंस्कारचे पैसेसुद्धा आमचे घेतले गेले नव्हते. सगळं काही त्या पोलिसांनीच खर्च केला आणि अंत्यसंस्कार घाईघाईतच करून घेतला होता. सगळं काही डोळ्यासमोरून घडत होतं. डोकं सुन्न पडलं होतं. काय घडतंय, काय होतंय काहीच समजायला मार्ग उरला नव्हता. जे घडतंय ते फक्त डोळ्यासमोरून चाललं होतं. चुकीचं आहे की बरोबर आहे हे समजायलाही काही मार्ग नव्हता. कारण मुलगी गेली या धक्क्याने सगळं काही संपलं, आमचं विश्वच संपलं असं वाटत होतं. मन सुन्न झालं होतं. आपलं आयुष्य आता इथेच संपलं हाच मनात विचार होता. तिच्या शरीराचे अंत्यसंस्कार केले. लेकीला अग्निदान दिल्यानंतर तिची जळती चिता बघून, पोटच्या मुलीला असं जळताना बघून माझ्यातली आई खूप ढसाढसा रडले.
मी आई होते म्हणून रडून मोकळी झाले, पण तिच्या बापानं मात्र आपले अश्रू गिळले. माझ्या मुलीला न्याय मिळायला हवा. जे घडलं ते चुकीचं घडलं. बरेच विचार मनात त्यांच्या आलेत आणि लगेच आम्ही नवरा बायकोनं जाऊन पोलीस स्टेशनमध्ये याविषयी कंप्लेंट दिली. खरं तर हे सगळं हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी किंवा पोलिसांनी आधीच करायला हवं होतं, परंतु हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जात होता. पैसे देऊन आमचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला जात होता. पण एक आई वडिलांवर जेव्हा इतकं मोठं वादळ कोसळले होते, त्यामुळे त्या क्षणी आम्ही काय करावं आम्हाला काहीच कळत नव्हतं. पण हळूहळू सगळं सत्य समोर उलगडत होतं. माझ्या मुलीला तोंडावर बोलायची सवय होती, गरीब रुग्णांची मदत करायची सवय होती. हॉस्पिटलचा काळा बाजार जनतेसमोर आणण्याचा विचार तिने केला होता आणि याचीच शिक्षा तिच्यावर बलात्कार आणि हत्या करून तिला मिळाली आहे. ती नेहमीच म्हणायची की बाबा, आमच्या कॉलेजचे प्राचार्य आम्हाला खूप धाकात ठेवतात, हॉस्पिटलमध्ये अशी अशी कामे चालतात, आमच्या कॉलेजमध्ये असे असे कामे होतात. पण तिचे वडील तिला नेहमीच या गोष्टीवर शांत राहायला लावायचे. पण कदाचित माझ्या मुलीनं आवाज उठवण्याचा प्रयत्न केलाच होता आणि म्हणूनच माझ्या मुलीचा आवाज दाबून टाकण्यात आला. या आई वडिलांपासून तिला कायमचं दूर करण्यात आलं. तिला काही मॅच वगैरे बघण्याची कधीच सवय नव्हती. खेळामध्ये तिला कधी इंटरेस्टही नसायचा. म्हणून त्या रात्री ती मॅच बघत होती हे साफ खोटं आहे. जेव्हा मुख्यमंत्री आमच्या घरी आले तेव्हा आम्ही त्यांना सांगितले की संजय रॉय याचा यात सहभाग नसावा असा आम्हाला संशय आहे. पण तरीही आमच्या या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया मिळाल्या नाहीत. सीबीआयकडे चौकशी जाईल, नक्की आरोपीला शिक्षा होईल हेच फक्त बोललं गेलं. या घटनेनंतर देशभरात संताप व्यक्त होत आहे. यानंतर देशभरात डॉक्टरांचा संप आणि आंदोलन सुरूच आहे आणि त्यांच्या या आंदोलनात आमच्या आई-वडिलांचा पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही देखील त्यांच्यासोबत आहोत. आमची एक मुलगी आम्ही गमावली, पण हजारो संख्येने मुलं आणि मुली आम्हाला भेटले आहेत. मला सांगा, ज्या ठिकाणी माझ्या मुलीवर बलात्कार करण्यात आला, तिची हत्या करण्यात आली, त्याच ठिकाणी अचानक नूतनीकरणाचे काम का करण्यात आले असावे? पुराव्याशी छेडछाड का केली गेली? ज्या ठिकाणी नवीन बांधकाम करत होते त्याच ठिकाणी त्याच बाथरूममध्ये माझ्या मुलीला ह्या लोकांनी मारलं असेल. त्या ठिकाणी माझ्या मुलीवर या नराधमांनी बलात्कार केला असेल आणि ती मरून गेल्यानंतर तिचा मृत्यूदेह त्या सेमिनार हॉलमध्ये आणून टाकला असेल. खरं तर ह्या केसचा आवाज जगभर गुंजला म्हणून घाबरूनच लगेच त्याच हॉस्पिटलच्या प्राचार्याने दुसऱ्याच दिवशी त्या सेमिनार हॉल शेजारील खोलीचं नूतनीकरण करायचे आदेश दिले.
दुसऱ्याच दिवशी तिथे तोडफोड करण्यात आली. म्हणजे मला तुम्हीच सांगा, विचार करायला लावणारी गोष्ट आहे की नाही? खरं तर माझ्या मुलीवर एकाने नाही तर पूर्ण चार पाच लोकांनी मिळून तिच्यावर बलात्कार केला आहे. आणि आता तर आम्हालाही वाटायला लागलं की त्या संजय रॉयला बळीचा बकरा बनवला आहे. तो व्यक्ती नशा करायचा आणि म्हणूनच त्याला तिच्याकडे पाठवलं गेलं असेल आणि त्यानं तिचा फायदा घेतला. पण त्याच्या अगोदरही माझ्या मुलीवर तिच्या खऱ्या गुन्हेगारांनी बलात्कार केला असावा, कारण माझ्या मुलीला त्या हॉस्पिटलबद्दल बऱ्याच गोष्टी माहिती होत्या. गोरगरिबांसाठी लढणारी माझी मुलगी आता तिचा आवाज या गोष्टीसाठी उठवणार असेल आणि म्हणूनच या लोकांना त्या गोष्टी सहन झाल्या नाहीत. बरेच काळे धंदे त्या हॉस्पिटलमध्ये होत होते, तेच तिलाही माहिती पडले होते. याबाबत ती आमच्या दोघांसोबतही नेहमी बोलायची, पण तू शांत राहा, मध्ये पडू नकोस असेच आम्ही तिला नेहमी सांगितले. पण तिने जे करायचं ते केलं. स्वतःचा आवाज उठवण्यासाठी कायमचं या जगातून तिला जाण्याची शिक्षा मिळाली. सगळं काही प्लॅनिंगनुसार माझ्या मुलीसोबत केलं गेलं असेल का? तेव्हा तिलाच माहिती नव्हतं की वरती सेमिनार रूममध्ये जायचं नाही. बाकी सगळ्या डॉक्टरांना, नर्सला माहीत होतं की वरती जायचं नाही, ते कुणीच वरती आले नाहीत. मग फक्त माझीच मुलगी का तिथे झोपण्यासाठी गेली? तिच्यापासून ह्या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या होत्या का? तपासात हे सुद्धा आता आले आहे की शेजारच्याच एका खोलीमध्ये माझ्या मुलीसोबत आठ दुसऱ्या डॉक्टर लोकांचेही फिंगरप्रिंट मिळाले आहेत. म्हणजे त्या आठ डॉक्टरांनी मिळूनच माझ्या मुलीवर काही जबरदस्ती केली होती का? ती का रात्री त्यांच्यासोबत बोलण्यासाठी त्या खोलीत गेली होती? या सगळ्या प्रकरणात सगळ्यात मोठा वाटा कुणाचा आहे? प्राचार्य की अजून दुसरे कोणी? कुणी मारलं माझ्या मुलीला? कुणी संपवलं तिचं जीवन? तिचे खरे आरोपी अजून का पकडले नाही? ते जर अजूनही असेच बाहेर फिरत राहिले तर माझ्या मुलीच्या जागेवर उद्या दुसरी कुणाची मुलगी असेल. त्यामुळे आता सर्व खऱ्या दोषींना अटक करून कठोर शिक्षा व्हावी अशी आमची नवरा बायकोंची म्हणजेच त्याच अभयाच्या आई-बाबांची इच्छा आहे. तेव्हाच माझ्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळू शकते. आत्ताच शिक्षक दिन येऊन गेला, तेव्हाही मी एक पत्र लिहिलं माझ्याच मुलीच्या आठवणीत. मी पीडित मुलीची आई आज शिक्षक दिनानिमित्त माझ्या मुलीच्या वतीने मी तिच्या सर्व शिक्षकांना सलाम करते. लहानपणापासून डॉक्टर होण्याचे तिचे स्वप्न होते. त्या स्वप्नामागील प्रेरक शक्ती तर तुम्ही शिक्षकच होता. आम्ही एक पालक म्हणून तिच्यासोबत नेहमीच होतो, पण तिने स्वतः डॉक्टर होण्यासाठी खूप मेहनत घेतली होती. मला वाटतं तिला तुमच्यासारखे चांगले शिक्षक गुरु मिळाल्यामुळे ती तिचे डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण करू शकली आहे.
नंतर मग डिग्री आली. माझी मुलगी मला म्हणायची, आई मला पैशाची गरज नाही, फक्त माझ्या नावासमोर खूप साऱ्या डिग्रीज पाहिजे, तेव्हाच मी कितीही आजारी असेल अशा रुग्णांना बरे करू शकते, त्यांच्यावर उपचार करू शकते, गरजूंची मदत करू शकते. मी मोमिताची आई या नात्याने माझी सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील शिक्षक, डॉक्टर, आरोग्य अधिकारी, सगळा नर्सिंग स्टाफ यांना नम्र विनंती आहे की तुमच्याकडे माझ्या मुलीच्या केसबद्दल काही माहिती व पुरावे असतील तर कृपया लवकर समोर आणा, कारण मला असे वाटते की तुम्हा लोकांचे मौन गुन्हेगारांना अजून जास्त प्रोत्साहित देते. मेडिकल सोसायटी आणि सर्वसामान्य लोकांच्या चळवळीसोबत उभे राहण्याचा आणि मुलीला न्याय मिळण्याची आशा बाळगण्याचा संदेश देत सर्व शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त माझ्या मुलीकडून व माझ्याकडून सलाम. प्लीज आमच्या आई वडिलांची स्थिती समजून घेता आमच्या मुलीला न्याय मिळवून द्या, आमची मदत करा, आमच्या डॉक्टर मुलीला न्याय द्या, तेव्हाच तिच्या आत्म्याला शांती मिळेल. हे काम कुणा एकाचं नाही, या हत्येमागे अजून काही मोठ्या डॉक्टरांचा हात आहे किंवा अजून कोणी याच्यात सहभागी आहेत ज्यांना लपवलं जात आहे. प्लीज माझ्या मुलीसारखी तुमच्या कुणाच्या मुलीची हाल होऊ नये म्हणून या आई वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हीच आमची मदत करा, त्यासाठी उभे राहा. चौकशी दुसरीकडे भरकटत नेऊ नका, कारण अजून आमच्या मुलीला न्याय मिळाला नाही, खरे गुन्हेगार पकडले नाहीत. तुम्हीच मला सांगा, माझ्या मुलीला न्याय मिळेल ना? तिचे खरे गुन्हेगार पकडले जातील ना? तुम्हा सगळ्यांना वाटत असेल की माझ्या मुलीला न्याय मिळावा तर खाली नक्कीच कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय वाटतं, न्याय मिळेल की नाही?